राज्याच्या राजकारणात गेल्या आठ ते दहा दिवसांपासून लव जिहाद प्रकरण चांगलंच गाजत आहे मग ते उरणचं असो किंवा संगमनेरचं दोन्ही प्रकरणावरून राजकीय नेते आपली पोळी भाजण्याचं काम करत आहेत अशातच आता नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्यावर देखील आरोप झालेत त्याच विषयावर आज आपण बोलणार आहोत नमस्कार मी मनस्वी ढोळे सर्वात पहिले जाणून घेऊया की प्रकरण नेमकं काय आहे संगमनेर तालुक्यात एका अल्पवयीन मुलीने गेल्या आठवड्यात घारगाव पोलिसात तक्रार दिली होती यात तिने म्हटलंय दोन हजार वीस पासून शादाब तांबोळी नावाच्या मुलानं मला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं आपण शाळेत जात असताना शादाब हा आपले मित्र युसुफ चौघुले आणि कुणाल शिरोळे याच्या मदतीनं आपला पाठलाग करायचा त्यांना अगोदर मैत्री केली नंतर प्रेमाचं नाटक केलं एक दिवस शादाब आणि त्याचा मित्र युसुफनं आपल्याला गोड बोलून मंचरला नेलं तिथून कार मध्ये बसवून ते आपल्याला एका लग्नाला घेऊन गेले प्रवासात पाण्याच्या बाटलीत आपल्याला गुंगीचं औषध दिलं नंतर आपण बेशुद्ध असताना तिथून दुसऱ्या गाडीनं थेट मुंबईला नेण्यात आलं मुंबईत चौथा आरोपी आयाज पठाण भेटला त्यानं आपल्याला धमकावत शादाब सोबत लॉजवर पाठवलं दरम्यान शादाब न आपले फोटो आणि व्हिडिओज काढले आणि ते व्हायरल करण्याची धमकी दिली पुढे हा प्रकार अनेकदा घडला नंतर पीडित मुलीनं सांगितलं की तिच्यावर लग्नासाठी दबाव टाकला गेला लग्न आणि धर्मांतर या कागदपत्रावर बळजबरीने सह्या देखील घेण्यात आल्या पीडित मुलीच्या तक्रारीनंतर पोलिसांनी मुख्य आरोपी असलेला शादाब तांबोळी सूत्रधार युसुफ चौघुले आणि त्यांना मदत करणारे कुणाल शिरोळे आयाज पठाण यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले तर याबाबतचा पुढील तपास सुरू आहे निलेश लंकेचं नाव यात आता कुठून आलं ते बघूया हा प्रकार उघड झाल्यानंतर वातावरण तापलं भाजप विश्व हिंदू परिषद बजरंग दल सह इतर काही हिंदुत्ववादी संघटनांनी घटनेचा निषेध केला तर घरगावात बजरंग दलकडून मोर्चा देखील काढण्यात आला यानंतर आरोपीचे राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत काही फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाले पुढे एका स्थानिक वेब पोर्टलन बातमी दिली की आरोपीचे राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत संबंध आहे आणि विद्यमान खासदार निलेश लंके हे आरोपीच्या सुटकेसाठी पोलिसांवर दबाव टाकत आहे त्या वेब पोर्टलनं दिलेल्या बातमीनंतर निलेश लंके यांच्यावर राजकीय स्तरावरून टीका व्हायला लागली आता या टीकेनंतर निलेश लंकेंकडून काय स्पष्टीकरण आलं ते बघूया या प्रकरणाची खासदार निलेश लंके यांच्याकडून दखल घेण्यात आली आहे त्यांच्या कार्यालयातून एक पत्रक प्रसिद्ध करण्यात आलंय त्यात हे सगळे आरोप खोडून काढण्यात आले तसंच म्हटलं गेलंय की अशा प्रकरणासंदर्भात संदर्भात माझ्याशी कोणीही संपर्क केलेला नाही या प्रकरणात कोणी संपर्क केला असता तरी आपण त्याला पाठीशी घातलं नसतं मी कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला फोन केलेला नाही केवळ राजकारण म्हणून माझी बदनामी सुरू आहे असं लंके यांनी स्पष्टीकरण दिलंय शिवाय आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय हेतूनं कोणीतरी वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोपही लंकेंनी केलाय आरोपी सोबत प्रसिद्ध फोटो फोटोबाबतही लंकेंनी स्पष्टीकरण दिले कुणीही कोणासोबत फोटो काढू शकतं त्याचा संबंध जोडून बेछूट आरोप करणं चुकीचं आहे असं लंके म्हणाले दरम्यान संबंधित पोर्टलवर गुन्हा दाखल करण्यात आलाय तर या प्रकरणानंतर राज्यातील वातावरण ढवळून निघालंय तर तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओजसाठी महाराष्ट्रभूमीला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद